आज है सामाजिक न्याय जागतिक दिवस. सामाजिक न्याय जागतिक दिवस दरवर्षी 20 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. त्यामध्ये सामाजिक न्यायाविषयी जागरूकता वाढवण्याचा आणि गरिबी, भेदभाव, असमानता आणि बेरोजगारी यासारख्या समस्यांना सामोरं जाण्याचा प्रयत्न केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघ UNने 2007मध्ये स्थापन केला, जेणेकरून न्याय आणि समताधिष्ठ समाजाला प्रोत्साहन मिळेल. सामाजिक न्याय म्हणजे समाजामध्ये संधी, विशेष अधिकार आणि संपत्तीचे समप्रमाणात वाटप. याचा उद्देश अशा अडथळ्यांना दूर करणे आहे जे वंश, लिंग, धर्म, अपंगत्व आणि आर्थिक परिस्थितीमुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या पूर्ण क्षमतेला पोहोचण्यापासून रोखतात. सामाजिक न्याय मानव अधिकार आणि सन्मान वाढवतो, ज्यामुळे प्रत्येक व्यक्तीला न्याय आणि आदराने वागणूक मिळावी याची खात्री होते. सामाजिक न्याय दिनाची उद्दिष्टे. समता प्रोत्साहन, सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीची पर्वा न करता सर्वांसाठी समान संधी निर्माण करणे. गरिबी निर्मूलन, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या आवश्यक संसाधनामध्ये प्रवेश सुनिश्चित करणे. भेदभाव निर्मूलन, लिंग, वंश, जात किंवा धर्माच्या आधारे होणारा अन्याय दूर करणे. मजुरांचे हक्क समर्थन, योग्य वेतन, आदर्श कार्यस्थिती आणि शोषणापासून संरक्षण मिळवून देणे. जागतिक सहकार्याला प्रोत्साहन, सरकारी संस्था आणि व्यक्ती यांना अधिक न्याय समाज निर्माण करण्यासाठी एकत्र आणणे. सामाजिक न्याय दिनाची थीम. प्रत्येक वर्षी संयुक्त राष्ट्रसंघ विशिष्ट संकल्पनेची निवड करतो, ज्यामध्ये एखाद्या महत्त्वाच्या सामाजिक न्याय समस्येवर भर दिला जाऊ शकतो. मागील वर्षाच्या संकल्पनामध्ये न्याय, श्रम, डिजिटल समता, शिक्षणाचा प्रवेश, हवामान न्याय याचा समावेश. या संकल्पनांना जागतिक चर्चेत दिशा देतात आणि समकालीन समस्यांचे निराकरण करण्यास मदत करतात. व्यक्ती आणि समाजाची भूमिका. सामाजिक न्याय संस्था करण्यासाठी सरकारे, स्वयंसेवी संस्था, NGOs आणि व्यक्तींचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. मानवाधिकारी वकिली करणे, दुर्लक्षित समुदायांना मदत करणे आणि जागरूकता वाढवणारी यासारखे छोटे प्रयत्नही न्याय समाजाच्या निर्मितीस हातभार लावू शकतात. शिक्षण हे एक असे साधन आहे जे समाजाला न्यायतेचे आणि समानतेचे मूल्य शिकवते. सामाजिक न्याय जागतिक दिवस आपल्याला सर्वसमावेशक समाज निर्माण करण्याची जबाबदारी लक्षात आणून देतो, जेथे प्रत्येक व्यक्तीला प्रगती करण्याची संधी मिळते. सामाजिक अन्याय ओळखून त्यावर उपाय शोधून आपण सन्मान, समता आणि न्याय प्रस्थापित करणाऱ्या उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकतो. धन्यवाद.